नमस्कार, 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 नमस्कार. येथील ग्रामदेवता श्री महालक्ष्मी देवी हिच्या चरणी वंदन करून भगवान श्रीकृष्ण यांच्या चरणी वंदन करतो. आजच्या या विशेष अशा पत्रकार परिषदेत आपल्या सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाची ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे आणि या पत्रकार परिषदेत उपस्थित सर्व पत्रकार बंधूंचं स्वागत करतो. या पत्रकार परिषदेसाठी माझ्यासोबत या ठिकाणी उपस्थित आहेत हिंदू जनजागृती समितीचे राष्ट्रीय प्रवक्ते श्री रमेश शिंदेजी, तसेच म्हापसा येथील उद्योजक श्री राघव शेट्टीजी, आर्ट ऑफ लिव्हिंगचे श्री संतोष गोडगेजी, सनातन संस्थेचे राष्ट्रीय प्रवक्ता श्री चेतन राजहंसजी, भारत स्वाभिमानचे श्री कमलेश बांदेकरजी, ब्राह्मण महासंघ गोवाचे श्री राज शर्माजी, कुंडई तपोभूमी येथील पद्मनाभ संप्रदायाचे श्री सुजन नाईकजी, आपले जगद्गुरू स्वामी नरेंद्राचार्य स्वामी महाराजांचे अनुयायी श्री अनिल नाईकजी आणि फोंडा येथील बिझनेस अँड प्रोफेशनल फोरमचे चेअरमॅन आणि ग्रीन आर्मी फाउंडेशनचे चेअरमॅन श्री मनोज गावकरजी या आजच्या पत्रकार परिषदेत उपस्थित आहेत. पुढील प्रास्ताविक आणि विषय मांडण्यासाठी मी श्री चेतन राजहंसजी यांना विनंती करतो. धन्यवाद.
सर्व पत्रकार बंधूंचं हार्दिक स्वागत आणि नमस्कार. यावर्षी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सनातन संस्थेला पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत. सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या गोमंतकाच्या पवित्र भूमीमध्ये गेली पंचवीस वर्ष Sanatan Sanstha ही अथक आध्यात्मिक सेवा करत आहे.
सनातन संस्थेचं हे जे रौप्य महोत्सवी वर्ष आहे आणि सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर आठवले यांचा त्र्याऐंशीवा जन्मोत्सव या दृष्टिकोनात दोन्हींचं औचित्य साधून गोव्यामध्ये शंखनाद महोत्सव आयोजित करण्याचं आम्ही निश्चित केलं आहे. आज या पत्रकार परिषदेला आम्ही सगळेजण विविध संस्थांचे प्रतिनिधी जे एकत्रित आहोत, तर ती या महोत्सवाची स्वागत समिती आहे. आणि मला सांगायला आनंद होईल की सनातन संस्थेच्या या रौप्य महोत्सवानिमित्त आम्ही ठरवलं होतं की भारताला रामराज्य स्वरूप आदर्श राष्ट्र घडवण्यासाठी आपण सर्व आध्यात्मिक संस्था आणि हिंदू संघटना यांनी सामूहिक संकल्प करायचा आणि तो सामूहिक संकल्प आम्ही सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाच्या निमित्ताने करणार आहोत. यातून भारतभरातल्या आध्यात्मिक संस्था, भारतभरातल्या सनातन धर्मासाठी समर्पित संघटना यांचं एकत्रीकरण होईल, त्यांच्यामध्ये धर्मबंधुत्व जागृत होईल, अशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाला भारतभरातले विविध आध्यात्मिक संस्थांचे प्रतिनिधी, संत, प्रणेते, विविध सनातन धर्मासाठी समर्पित असे नेते, कार्यकर्ते, अधिवक्ते यांचा एकत्रीकरण होणार आहे. जवळजवळ वीस सहस्त्र भक्त सनातन धर्माचे एकत्रित येतील अशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे. सतरा, अठरा आणि एकोणीस मे असा तीन दिवस फर्मागुडीचं इंजिनिअरिंग कॉलेजचं जे मैदान आहे तिथे हा कार्यक्रम होणार आहे. तिथे एक अस्थायी नगर आपण निर्माण करत आहोत. त्या नगरामध्ये हा पंचवीस हजारांचा, वीस हजारांहून अधिक लोकांचा कार्यक्रम होईल. आणि या कार्यक्रमाचं जे उद्दिष्ट आहे ते मी इथे स्पष्ट करू इच्छितो की आज आपण सगळेजण पाहत आहोत की हा भारतवर्षासमोर विविध प्रकारची आव्हानं आपल्याला दिसतात. या आव्हानांमध्ये त्याचं जर आव्हानं जर पाहिली तर फार मोठी आहेत आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये सनातन धर्माचं अस्तित्व टिकून राहणं किंवा सनातन धर्मियांचं संरक्षण होणं ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे.
आणि त्यासाठी कुठेतरी सामूहिक संकल्प होण्याची आवश्यकता आहे. त्याचबरोबर पाहिलं तर राष्ट्राचं सनातनत्व टिकून राहणं म्हणजे सनातन मानबिंदू जे आहेत, गोमाता आहे, गंगा आहे, गायत्री आहे, ओंकार आहे, वेदादी धर्मग्रंथ आहेत, हे जे मानबिंदू आहेत यांचं सुद्धा संरक्षण आज कोणी कोणी कुठल्या तरी संस्था करतायत, कोणीतरी एखादा व्यक्ती लढतोय, सुप्रीम कोर्टात जाऊन लढतोय. आज काशी मथुरेसाठी कायदेशीर लढा सुप्रीम कोर्टात सुरू आहे. तर अशा विविध प्रकारच्या घटना घडामोडी चालू आहेत. या सगळ्यांना एकत्र कुठेतरी आणलं पाहिजे, त्या सगळ्यांना एकत्रित व्यासपीठ दिलं पाहिजे आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत अशा प्रकारचं एक त्यांना जे ते वैधानिक कार्य सनातन धर्माच्या रक्षणासाठी करतायत, सनातन मानबिंदूंच्या रक्षणासाठी करतायत, त्यांना पुरस्कृत केलं पाहिजे. या व्यापक उद्देशाने हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला आहे. या कार्यक्रमाला या तीन दिवसांमध्ये विविध प्रकारच्या आध्यात्मिक संघटनांचे प्रमुख, मगाशी मी सांगितलं तसं ते असणार आहेत, संत महंत असणार आहेत, हिंदुत्वनिष्ठ असणार आहेत. तर एक प्रकारे वीस सहस्त्रहून अधिक लोकांचा हा कार्यक्रम गोव्यात प्रथमच होत आहे. अशा प्रकारचं आध्यात्मिक संमेलन हे प्रथमच होत आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं हल्लीच प्रयागराज येथे कुंभमेळा झाला, पण एवढ्या मोठ्या संख्येने आजपर्यंतचा हा गोमंतकाच्या इतिहासातला मोठा कार्यक्रम असेल, पहिला कार्यक्रम असेल आणि यानिमित्त हा जणू गोमंतकीयांसाठी कुंभमेळा भासेल अशा प्रकारचं हे आयोजन असणार आहे. आणि यातनं धर्म आणि अध्यात्माची जी ज्ञानगंगा आहे ती आपल्या गोमंतकाच्या भूमिकत भूमीतून प्रवाहित होणार आहे. त्यामुळे आज या कार्यक्रमाचं जे मुख्य उद्देश आहे तो आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचवणं हे आमचं कर्तव्य होतं. कार्यक्रम दोन महिन्यांवर आहे, तर आपल्या सगळ्यांना याची कल्पना यावी यासाठी आज आम्ही उद्देश स्पष्ट केला. माझ्यासोबत आज कमलेशजी बांदेकर आहेत की जे भारत स्वाभिमानची थोडक्यात भूमिका आपल्या समक्ष ठेवतील.
धन्यवाद चेतनजी. सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सव असा भव्य असा हा आध्यात्मिक संस्था आणि धर्मासाठी झटणाऱ्या सौर सर्व संस्थांचा एकत्रीकरणाचा हा जो गोव्यातला कुंभ आहे, कुंभमेळा असा आपण ज्याला म्हणू शकतो, त्याच्या आयोजनासाठी मी सर्वात प्रथम सनातन संस्थेचे आणि संपूर्ण साधकांचे आणि पूज्य सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर आठवलेजींचे मनापासून धन्यवाद मानतो आणि कृतज्ञता व्यक्त करतो.
संपूर्ण पतंजली परिवारातर्फे आम्ही पूर्णपणे या सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवासाठी आम्ही तुमच्या सोबत आहोत. त्याचबरोबर ज्या प्रकारचे सहाय्य लागेल त्या त्या सर्व प्रकारचे सहाय्य पतंजलीतर्फे आम्ही सेवेच्या स्वरूपात देण्याचा संकल्प करतो. त्याचबरोबर आमचे परमपूज्य योगऋषी स्वामी रामदेवजी महाराज यांच्यापर्यंत सुद्धा आम्ही ह्या कार्यक्रमाला त्यांना निमंत्रण जे आहे ते पोचवलेलं आहे आणि अनेक संत महंत पण विविध संस्थांचे शीर्ष प्रतिनिधी या उपक्रमाला उपस्थित राहणार आहेत आणि वीस हजार पेक्षा जास्त राष्ट्रप्रेमी, सनातन धर्मप्रेमी एकत्र जमणार आहेत. सो गोव्यासाठी आणि गोवेकरांसाठी ही एक उत्तम पर्वणी आहे. जसं कुंभमेळ्यामध्ये भरभरून संपूर्ण भारतातून प्रतिसाद मिळाला, तसाच गोव्यातील प्रत्येक घरातून ह्या उपक्रमासाठी, ह्या महोत्सवासाठी किमान एक प्रतिनिधी तिन्ही दिवस उपस्थित राहावा असं आवाहन मी ह्या निमित्ताने संपूर्ण गोवेकरांना करू इच्छितो. आणि सर्व प्रकारचं सहकार्य, कारण येणारा काळ हा सनातनचा काळ आहे. सनातन धर्माच्या धर्माकडे संपूर्ण जग एक आशाभूत दृष्टीने बघतंय आणि हा संक्रमणाचा काळ आहे. संपूर्ण जगामध्ये ज्या घडामोडी आपण आज पाहतो त्याला उत्तर केवळ सनातन धर्मातूनच मिळू शकतं. तर ह्याच्यावरती चिंतन, मनन आणि आध्यात्मिक क्षेत्रातल्या ज्येष्ठ दिग्गजांचे मार्गदर्शन गोवेकरांना ह्या निमित्ताने मिळेल. त्यामुळे प्रत्येक घरातील किमान एक व्यक्तीने तरी ह्या उपक्रमामध्ये सहभागी व्हावं असं मी आवाहन करून माझा संपूर्ण पाठिंबा व्यक्त करून माझं इथे मनोगत थांबवतो. धन्यवाद.
पद्मनाभ संप्रदायाचे श्री सुजन नाईक आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत. ते भूमिका आपल्या समक्ष ठेवतील.
पद्मश्री विभूषित धर्मभूषण सद्गुरू ब्रह्मेशानंद स्वामी महाराजांच्या श्रीचरणी अभिवादन. सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाचे भव्य आयोजन. गोवा बदलत आहे. गोवा योगभूमी म्हणून जगप्रसिद्ध होण्याच्या मार्गावरती आहे. सहा मार्च ते दहा मार्चपर्यंत गोव्यामध्ये गोवा स्पिरिच्युअल फेस्टिवल पूज्य सद्गुरू ब्रह्मेशानंद स्वामी महाराजांच्या कृपा आशीर्वादाने सुसंपन्न झालेला आहे. गोव्यामध्ये असे आध्यात्मिक कार्यक्रम होणे गरजेचं आहे. त्याच अनुषंगाने सतरा मे ते एकोणीस मे सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाचे भव्य आयोजन सनातन संस्थेने केलेले आहे. या कार्यक्रमात अनंत संत महंतांचे मार्गदर्शन लाभणार आहे. हिंदू धर्म तर कोणी सांभाळलेला आहे तर साधू संतांनी सांभाळलेला आहे. सनातन धर्म संतांच्या आशीर्वादाने पुढे गेलेला आहे. तर अशा या कार्यक्रमाला भारतभरातील संतांचे आशीर्वाद लाभणार आहे. मी सबंध गोव्यातील जनमानसासाठी आव्हान करतो, त्यांना संवा सर्वांना आमंत्रण करतो की या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थिती लावून सर्व संतांचे आशीर्वाद प्राप्त करावे. जय सच्चिदानंद.
या कार्यक्रमाला आर्ट ऑफ लिव्हिंगचे संतोष घोडगेजी उपस्थित आहेत, ते आपली भूमिका मांडतील.
नमस्कार. आजच्या घडीला सगळीकडं भारतीय संस्कृती, सनातन संस्कृतीबद्दल जागरूकता वाढलेली आहे आणि कुठंतरी दिशा पाहिजे लोकांना की याचं आणखी प्रोत्साहन करण्याकरता जी आपली संस्कृती अजून आम्ही कमी पडतो, पण जगभर याची जाणीव झाली आहे लोकांना की आपली भारतीय संस्कृती आणि सनातन संस्कृती सर्वात श्रेष्ठ संस्कृती आहे. आणि त्या निमित्ताने हा जो कार्यक्रम आयोजित केला आहे त्याला आपले परमपूज्य श्री श्री रविशंकर यांनी पण आशीर्वाद दिले आहेत आणि त्यांची उपस्थिती पण असणार आहे. तर ह्या गोष्टीचा आम्ही सर्वांनी लाभ करून घ्यायला पाहिजे गोव्याच्या सगळ्या लोकांनी. एवढा मोठा भव्य कार्यक्रम आहे आणि चांगली जागृती पण होणार आहे, तिथं आपला सहभाग आहे. कारण आपला आर्ट ऑफ लिव्हिंगचा उद्देश एकच आहे की सर्वांमध्ये शांती पाहिजे, स्माइल ऑन एव्हरीबडीज फेस, आणि हा कार्यक्रम पण तसाच आहे. तर आमचा ह्या कार्यक्रमाला संपूर्ण पाठिंबा आहे आणि मी सर्वांना विनंती करतो की आपण पण सगळ्यांनी याच्यात सहभागी व्हावं. जय गुरुदेव.
या कार्यक्रमाच्या निमित्ताने जो बोधचिन्ह आम्ही तयार केला आहे त्या बोधचिन्हाचा आता आपण मान्यवरांच्या हस्ते आज ज्या स्वागत समितीचे सदस्य या पत्रकार परिषदेला उपस्थित आहेत तर त्या सगळ्यांच्या हस्ते आपण लोकार्पण करणार आहोत. मी सगळ्या मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी उभं राहून आपल्या समोरच्या बोधचिन्हाचं अनावरण करावं.
या कार्यक्रमाला आर्ट ऑफ लिव्हिंगचे संस्थापक गुरुदेव श्री श्री रविशंकर गुरुजी यांची, तसेच पतंजली योगपीठाचे संस्थापक परमपूज्य योगऋषी स्वामी रामदेवजी महाराज, श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासाचे कोषाध्यक्ष परमपूज्य स्वामी गोविंददेवगिरी महाराज, अखिल भारतीय आखाडा परिषदेचे अध्यक्ष पूज्य महंत रवींद्रपुरीजी महाराज, श्री क्षेत्र तपोभूमी कुंडईचे पीठाधीश्वर पद्मश्री सद्गुरू ब्रह्मेशानंदाचार्य स्वामीजी महाराज, सनातन बोर्डचे प्रणेते पूज्य देवकीनंदन ठाकूरजी महाराज यांच्यासह केंद्रीय ऊर्जा मंत्री श्री श्रीपादजी नाईक, गोमंतकाचे लोकप्रिय मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत, महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, तेलंगणाचे आमदार श्री टी राजा सिंग या सगळ्यांना या कार्यक्रमानिमित्त आम्ही आमंत्रित केलं आहे. हा कार्यक्रम भव्य आणि दिव्य होणारच आहे. आपल्या सगळ्यांचं या निमित्ताने पत्रकार बंधूंचं सहकार्य या कार्यक्रमासाठी लागेल आणि यासाठी आपल्या सगळ्यांना मी प्रार्थना करतो. आणि आजच्या पत्रकार परिषदेचा उद्देश मला वाटतं स्पष्ट झाला आहे. आपल्या मनात काही या कार्यक्रमाच्या संदर्भात प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता. कार्यक्रमाच्या आयोजनाची सुरुवात झालेली आहे. पुढचे दोन महिने आयोजनाचं प्रत्यक्ष कार्य चालणार आहे, त्यामुळे तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर तुम्ही अवश्य विचारू शकता.
राष्ट्रीय स्तरावरचा कार्यक्रम आहे म्हटल्यावर हा राष्ट्रीय स्तरावरचा कार्यक्रम आहे म्हटल्यावर अन्य राज्यात अशीच प्रसिद्धी करणार का म्हणतो?
हो, आम्ही जवळजवळ विचार केला आहे की सतरा राज्यात पत्रकार परिषद या निमित्ताने होतील आणि हा कार्यक्रम राष्ट्रीय आणि सांगायचं की यात जे मान्यवर येणार आहेत हे विदेशातनं पण बऱ्यापैकी येणार आहेत, म्हणजे Nepal, Indonesia, England, America, Bangladesh या देशांमधून पण मान्यवर येणार आहेत. त्यामुळे एक प्रकारचं वैश्विक स्वरूप याला आहे, त्यामुळे त्याची भव्यता मोठी आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या पत्रकार परिषद या दोन महिन्यांच्या अंतरामध्ये सर्वत्र होतील.
तीन दिवसांचा कार्यक्रम आहे म्हटल्यावर ती जे आता म्हणजे तुम्ही कुंभमेळ्याचं उदाहरण दिलं म्हणून म्हणतो, यांची राहण्याची व्यवस्था वगैरे सगळे होतील का?
हो, आपल्या गोमंतकाच्या भूमीमध्ये समृद्ध पर्यटनाचा वारसा आहे, त्यामुळे निवासाची कुठलीही गैरसोय होणार नाही. सर्व मंदिरं आज गोमंतक मंदिर महासंघाचे प्रतिनिधी इथे आहेत. मंदिरांनी आपली सगळ्या धर्मशाळा आणि मंदिरं उपलब्ध केलेली आहेत. ही सगळ्यात मोठी आमच्यासाठी जमेची बाबू आहे. त्यामुळे सगळ्यांची निवास व्यवस्था ही गोव्यातच आणि आपल्या धर गोमंतक नगरीत होणार आहे तीन दिवस निवासाची.
गेस्ट म्हणून कोण येणार आहेत मोठे बा- बाहेर बाहेरील राज्यातून कोण येणार आहेत का?
बाय.
आणि अ, रामदेव बाबाचं काय अ, म्हणजे त्यांचं ते डन आहे काय, ते येणार आहेत रामदेव बाबा?
हा, आज आता आपण सगळ्यांना आमंत्रण आजच्या तारखेला दिलेली आहेत, त्यामुळे रामदेव बाबांनाही आपलं आमंत्रण तेरा तार तेरा तारखेला झालंय. आणि रवि पूज्य रविशंकर गुरुजी, आर्ट ऑफ लिव्हिंगचे संस्थापक, यांना सुद्धा आमंत्रण झालेलं आहे. त्याच्यानंतर श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासाचे कोषाध्यक्ष स्वामी गोविंददेवगिरी महाराज यांना आमंत्रण झालं आहे. अखिल भारतीय आखाडा परिषदेचे अध्यक्ष पूज्य रवींद्र पुरीजी महाराज, अयोध्येतल्या हनुमानगडीचे महंत पूज्य राजूदास महाराज, नंतर सनातन बोर्ड जी चळवळ सध्या सुरू आहे त्याचे प्रणेते पूज्य श्री देवकीनंदन ठाकूरजी, नंतर आनंद पीठाधीश्वर बालकानंद गिरीजी महाराज हे येणार आहेत. आणि त्याचबरोबर केंद्रीय माहिती आयुक्त माजी माजी श्री उदय माहूरकर, काशी आणि मथुरेचा जो खटला जे लढवत आहेत सुप्रीम कोर्टात विष्णू शंकर जैन, अशा प्रकारचे मान्यवर सुद्धा या कार्यक्रमाला संबोधित करणार आहेत. कार्यक्रमाला जी यादी आहे म्हणजे आमंत्रितांची यादी जवळजवळ महत्वाच्या लोकांची जी आहे ती बारा साडेबाराशे लोकांची अशी यादी आहे. मी तर अगदी निवडक नावं सांगितली. बांगलादेशमधनं पूज्य रवींद्र घोष येत आहेत की जे ॲडव्होकेट आहेत आणि सुप्रीम कोर्टात इस्कॉनचा खटला लढतायत, ते स्वतः येत आहेत. तर अशा प्रकारे बरीच मंडळी अशी आहेत की जी आपल्याला ज्ञात अज्ञात आहेत पण त्यांच्या क्षेत्रात मोठं कार्य करतायत सनातन धर्मासाठी, तर ती सगळी मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित असणार आहेत.
या कार्यक्रमाच्या माध्यमातून गोव्याची जी एकूण प्रतिमा होत आहे, जी भोगभूमी, त्याऐवजी देवभूमी ही प्रतिमा उजळून निघेल आणि विशेष असा संपूर्ण जगभरात त्या माध्यमातून प्रसार होईल असा हा भव्य दिव्य कार्यक्रम होणार आहे. याच्यात गोमंतक मंदिर महासंघ आणि संपूर्ण मंदिरं याच्यात सहभागी होणार आहेत. त्यांचं सहकार्य आता जसं चेतनजीने सांगितलंय ती सुरुवात पण झालेली आहे आणि आम्ही या माध्यमातून गोव्यातील सर्व मंदिरांना पण आव्हान करतोय, समितींना आव्हान करतोय, भक्तगणांना आव्हान करतोय की आपणही या ऐतिहासिक भव्य दिव्य कार्यक्रमात मोठ्या संख्येने सहभागी व्हा, या संधीचा लाभ घ्या. या गोमंतक भूमीमध्ये आपण उत्स्फूर्तपणे सहभागी होऊया. जसं आपण प्रयागराज येथे महाकुंभासाठी निघालो, तेथे जाऊन आलो, तीर्थक्षेत्रामध्ये डुबकी मारली, त्रिवेणी संगमावर गेलो, तसंच या ठिकाणी सुद्धा ही संधी आपल्याला चालून आलेली आहे आणि या संधीचा लाभ गोमंतकीयांनी आणि संपूर्ण भारतीयांनी पण घ्यावा अशी या ठिकाणी गोमंतक मंदिर महासंघातर्फे मी विनंती करतो. देव बरे करू.
अ, गोव्यामध्ये स्पिरिच्युअल टुरिझम चालू करण्याचा प्रयत्न सरकार करतंय आणि सरकारने त्या संदर्भात घोषणा पण केली आहे. हा एक अ, मला असं वाटतं ही एक अनमोल पर्वणी आहे की सगळे सनातन धर्म मानणारे, सनातन धर्मावरती श्रद्धा असणारे जवळपास वीस ते पंचवीस हजार जण ह्या ठिकाणी येणार आहेत. त्यामुळे गोव्याच्या दृष्टिकोनातून हा एक महत्त्वाचा एक उत्सवच असणार आहे की ज्यामध्ये गोव्यातल्या प्रमुख प्रमुख मंदिरांना त्यांच्या दर्शनाची व्यवस्था किंवा गोव्याचा जो पारंपरिक इतिहास आहे, पारंपरिक कला ज्या आहेत त्यांचं सादरीकरण, तर अशा विविध प्रकारे हा एक प्रयत्न केला जाणार आहे की गोवा जे आहे हे फक्त गोव्यामध्ये बीच आहे एवढंच नाही आहे, समुद्रकिनारा एवढाच नाही, तर त्याच्या पलीकडे गोवा आहे. गोव्याची एक प्राचीन ऐतिहासिक संस्कृती आहे, तर ती सुद्धा संपूर्ण जगाच्या पुढे मांडण्याचा हा ह्या उत्सवाच्या माध्यमातून प्रयत्न असेल.
रमेशजींनी सांगितलं त्याप्रमाणे हा एक प्रकारे आजच्या काळात स्पिरिच्युअल टुरिझमला जो स्वामी ब्रह्मेशानंद महाराजजींच्या प्रेरणेतनं जो उपक्रम सुरू झालेला आहे त्याला पुढची गती देणाराच हा कार्यक्रम आहे. आणि या सगळ्या कार्यक्रमासाठी आपल्या सगळ्या पत्रकार बंधूंचा सहयोगाची अपेक्षा करतो. आपण सगळे आमच्या सोबत आहात, आज पत्रकार परिषदेला आलात, याविषयी आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार. नमस्कार.